हॅलो फ्रेंड्स, मी अर्चना स्वागत करते Stitch_withme या माझ्या यूट्यूब चॅनलवर. blouse शिवत असताना बाहीची कटिंग करताना तुम्हाला काही अडचणी येतात का? किंवा ब्लाऊजची फिटिंग करत असताना मागचा आणि पुढचा भाग हा कमी जास्त होतो का? काखेमध्ये घोळ येणे, फिटिंगच्या शिलाया सरळ नसणे आणि फिटिंग खालीवर होणे असे प्रॉब्लेम्स तुम्हाला यापुढे यायला नको म्हणून आजचा हा व्हिडिओ. बाहीचं परफेक्ट कटिंग कसं करायचं, चौकोनी गळ्याला गळपट्टी कशी लावायची, तसंच ब्लाऊजची परफेक्ट फिटिंग येण्यासाठी काय काय करावं लागतं हे आज आपण पुढे बघणार आहोत. मी हे जे blouse शिवते ते बत्तीस साईजचं असून त्याची उंची आहे साडेतेरा इंच. कटोरीला टक्स मारण्यासाठी मी खालच्या बाजूने दीड इंच आणि तिरकस अडीच इंच असं घेतलं आणि दोन्ही साईडचा कटोरीचा भाग तयार केला. आता हे साईड पीसला जोडून घेते. आता मला बऱ्याच जणी म्हणतील की ताई तुम्ही पहिले पेपर कटिंग दाखवा किंवा ब्लाऊजचं कटिंग कसं केलं आहे ते दाखवा. तर अशा माझ्या ज्या मैत्रिणी आहेत की ज्या चॅनलवरती पहिल्यांदाच भेट देत आहे त्यांना मी सांगू इच्छिते की माझे पेपर कटिंगचे सुद्धा व्हिडिओज आहेत. ब्लाऊजचं पेपर कटिंग कसं करायचं, अस्तरवर ते कसं कट करायचं, ब्लाऊजवर कसं कट करायचं, त्यानंतर पूर्ण blouse शिवायचं कसं, असे व्हिडिओ चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, तर ते तुम्ही बघू शकता. ज्या नवीनच blouse शिकतायत त्यांच्यासाठी मी अगदी बेसिकपासून माहिती दिलेली आहे. आपल्या चॅनलला blouse स्टिचिंग नावाची एक प्लेलिस्टसुद्धा मी तयार करून ठेवलेली आहे. तुम्हाला जर अगदी बेसिक गोष्टीपासून blouse शिकण्याची इच्छा असेल तर तुम्ही ही प्लेलिस्ट नक्की बघा. blouse शिवत असताना तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही मला कमेंटसुद्धा करू शकता. तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी मी नेहमीच तयार असते. एका ताईंनी मला प्रश्न विचारला होता की तुम्ही पुढच्या भागाची उंची वाढवताना कितीने वाढवता? तर मागच्या भागामध्ये शिलाई मार्जिन मी एक इंच प्लस करत असते, तर पुढच्या भागामध्ये दीड इंच प्लस करते. एका जणीचं मला कमेंट आलं होतं की ताई तू गळा रुंदी अडीच इंच ठेवते तर मग तुझं शोल्डर उतरत नाही का? तर असा प्रश्न ज्यांना पडतो त्यांना मला असं सांगायचं आहे की त्यामुळे अजिबात शोल्डर उतरत नाही. तुम्ही जर ब्लाऊजची कटिंग करत असताना व्यवस्थित कटिंग केलं आणि शिवत असताना सुद्धा जर काही काळजी घेतली तर शोल्डर अजिबात उतरत नाही. ज्या बायकांना गळा हा पसरट आवडतो त्या बायकांसाठी गळा रुंदी ही अडीच इंच घेतली तरी सुद्धा चालते. आणि ज्या बायकांना गळ्याजवळ जास्त ओपन असलेला आवडत नाही त्या बायकांसाठी गळा रुंदी तुम्ही दोन किंवा सव्वा दोन घेतली तरी सुद्धा चालतं. गळा रुंदी कमी घेऊन तुम्ही शोल्डर पट्टीचं माप थोडंसं वाढवू शकता. तुम्हाला जर माझी एखादी गोष्ट समजत नसेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून विचारा, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये त्या गोष्टीच्या बाबतीत मी अजून व्यवस्थित माहिती देईल. बऱ्याच वेळेला ना काय होतं की मला असं वाटतं की तुम्हाला सर्व गोष्टी व्यवस्थित समजतायत, त्यामुळे पुढच्या व्हिडिओमध्ये त्याच त्याच गोष्टी मी रिपीट करत बसत नाही.
त्यामुळे प्लीज तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर त्या तुम्ही आताच विचारू शकता. आणि मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे की माझं सांगितलेलं जर तुम्हाला सर्व समजत असेल किंवा माझं जे काम आहे ते तुम्हाला जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करत जा आणि मला कमेंटसुद्धा करत जा. कारण ज्या वेळेला तुम्ही व्हिडिओला लाईक करता किंवा मला कमेंट करून सांगत असता त्यावेळेला मला तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळतं आणि प्रत्येकालाच या पॉझिटिव्ह एनर्जीची आवश्यकता असते. आता माझा पुढचा आणि मागचा भाग हा तयार करून घेतलेला आहे. मागच्या बाजूला चौकोनी गळा आहे, त्या ठिकाणी आपल्याला गळ्याची पट्टी लावायची आहे. आपली हुक पट्टी जी आहे त्याचं मार्किंग मी पहिले केलेलं आहे. हुक पट्टीचं माप किती घ्यायचं हे जर तुम्हाला कळत नसेल तर जुन्या ब्लाऊजवरून तुम्ही हे माप घेऊ शकता. इथे मी व्यवस्थित गोलाकार सुद्धा देऊन घेतलेला आहे. दोन्ही साईडला मी जो गळ्याला आकार दिलेला आहे आता मी हा कट करून घेते, त्यामुळे आपला गळा एकदम व्यवस्थित असा परफेक्ट तयार होतो. या ठिकाणी गळ्याची पट्टी लावण्यासाठी मी तिरकस अशा पट्ट्या काढून घेतल्या होत्या. अशा पद्धतीने त्या एकमेकांवर ठेवायच्या आहेत. या ठिकाणी असा काटकोन तयार झाला पाहिजे. या टोकापासून या टोकापर्यंत आपल्याला शिलाई मारायची आहे. गळ्यासाठी पट्ट्या तयार करत असताना अशा पद्धतीने त्या जोडल्यामुळे खूप छान अशी पट्टी तयार होते. आपण ह्या पट्ट्या सरळच जर जोडत असलो तर गोट तयार करत असताना किंवा पट्टी दुमडत असताना एकाच ठिकाणी कपड्याचा जाड भाग तयार होतो. अशा पट्टीमुळे गळ्याला खूप छान फिनिशिंग येते. आता हा जो गळा आहे याच्या शोल्डरच्या ठिकाणी काही कापड बाहेर आलेलं आहे. मागचा आणि पुढचा भाग लावत असताना थोडं कमी जास्त झालेलं आहे, ते आपल्याला अशा पद्धतीने थोडंसं कट करून घ्यायचं आहे आणि दोन्ही भाग सारखे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर गळ्याची पट्टी जी आपण तयार करून घेतली होती ती मी दुहेरी केलेली आहे आणि गळ्याला अशा पद्धतीने लावून घेते. मागचा गळा चौकोनी आहे त्यामुळे व्यवस्थित बघायचं आहे. कॉर्नर आल्यानंतर मी अशा पद्धतीने आडवा बोट ठेवून ही पट्टी अशा पद्धतीने दुमडून घेतलेली आहे. ही पट्टी व्यवस्थित काटकोनामध्ये दुमडून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग त्याहून शिलाई मारायची आहे. चौकोनी गळ्याला आपल्याला दोन ठिकाणी अशा पद्धतीचे कॉर्नर येतात. आता या ठिकाणी सुद्धा तुम्ही बघू शकता मी बोट अशा पद्धतीने ठेवलं आणि ही पट्टी सेट करून घेतली. हे करताना पहिल्यांदा थोडंसं अवघड जाईल, मात्र जेव्हा प्रॅक्टिस होते त्यानंतर आपल्याला व्यवस्थित हे जमतं. त्यामुळे पहिल्यांदाच करताना जर तुम्हाला ते जमत नसेल तर अजिबात टेन्शन घेऊ नका. आपली जसजशी प्रॅक्टिस होत जाते तसे तसे आपल्याला ह्या गोष्टी खूप सोप्या आणि सहज वाटायला लागतात. चौकोनी गळा तयार करताना बऱ्याच जणी मागच्या भागावर पहिले शिलाई मारून घेतात आणि नंतर तो पलटी करतात, त्यामुळे ब्लाऊजला फिनिशिंग दिसत नाही. म्हणून तुम्ही एकतर कॅनव्हास पेपर त्याला वापरू शकता किंवा अशा पद्धतीची पट्टी लावू शकता. आता दाबटीप मारत असताना हा जो कॉर्नर आहे या ठिकाणी दाबटीप द्यायची नाहीये. हे जे दोन्ही कॉर्नर आहे या ठिकाणी ज्या वेळेला मशीन येते त्यावेळेला मी फूट उचलून घेतलेला आहे आणि कोपऱ्यावर अजिबात शिलाई मी मारलेली नाहीये.
बाकी पूर्ण गळ्यावर मी जसं रेग्युलर दापटीप देत असते त्याच पद्धतीने मी दापटीप दिलेली आहे. आणि आता ही गळपट्टी मागच्या बाजूला आपल्याला पूर्ण दुमडून घ्यायची आहे. आता इथे कॉर्नरजवळ आल्यानंतर आपल्याला कोणतीच अडचण येणार नाहीये. फक्त आपण दापटीप मारत असताना इथे शिलाई मारली नव्हती म्हणून इथे धागे राहिलेले आहेत, ते मी फक्त इथे कट करून घेतलेत. बाकी आपण जेव्हा ही पट्टी दुमडत असतो त्यावेळेला ती एकदम फिनिशिंगमध्ये इथे दुमडली जाते. या दुसऱ्या कॉर्नरला सुद्धा शिलाईचे आपले धागे आहेत ते सुद्धा मी आता इथे कट करून घेते. ज्या वेळेला तुम्ही माझ्या अशा पद्धतीने चौकोनी गळा तयार करून बघाल त्याच वेळेला नेमकं मी काय सांगते हे तुमच्या लक्षात येईल, त्यामुळे अजिबात कन्फ्यूज होऊ नका. फक्त ज्या पद्धतीने मी एक एक स्टेप करत गेलेली आहे त्याच पद्धतीने तुम्हाला प्रत्येक स्टेप करायची आहे. पुढचा गळासुद्धा तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित आकार याला आलेला आहे. आता बाह्या लावण्या अगोदर आपल्याला आता एक करायचंय. मागचा आणि पुढचा भाग मी एकमेकांवर ठेवलेला आहे. दोन्ही भाग एकमेकांवर व्यवस्थित ठेवल्यानंतर ते जर कमी जास्त असतील तर ते आपल्याला सारखे करून घ्यायचे आहेत. एखाद्या वेळेला तुमचा मागचा भागसुद्धा मोठा होऊ शकतो किंवा कधी कधी पुढचा भागसुद्धा मोठा होऊ शकतो. जो भाग लहान आहे त्या मापामध्ये आपल्याला दोन्ही भाग तयार करून घ्यायचे आहेत. अगदी थोडासा तिथल्या तिथेच आपल्याला आकार द्यायचा आहे. हा भाग काढून टाकल्यामुळे काखेमध्ये घोळ पडत नाही किंवा मुंढ्यामध्ये blouse घट्ट होत नाही. बाहीची उंची आहे साडेचार इंच, एक इंच शिलाई मार्जिन प्लस करून साडेपाच इंचावर मी मार्किंग केलेलं आहे. माझ्या उजव्या हाताला बंद बाजू आहे आणि डाव्या हाताला ओपन बाजू आहे. त्या ओपन बाजूला मी वरच्या बाजूने अडीच इंचावर मार्किंग केलेलं आहे. बत्तीस साईजचं blouse आहे, बत्तीसचा चौथा भाग होतो आठ इंच, म्हणून मी इथे आठ इंच घेतलेलं आहे. इथे ब्लाऊजच्या साईजनुसार तुम्ही माप टाकायचं आहे. चौतीस साईजचं blouse असतं तर मी साडेआठवर खूण केली असती, छत्तीस साईजचं blouse असतं तर मी नऊ इंचावर खूण केली असती. ब्लाऊजला शिलाई मार्जिन मी दीड इंच ठेवलेलं आहे म्हणून इथे मी दीड इंचावर मार्क केलं. आता हे जे दीड इंचावरचं मार्किंग आहे त्या ठिकाणापासून आपल्याला बाहीला आकार द्यायचा आहे. मागच्या आणि पुढच्या भागाचा आकार मी दिलेला आहे. इथे मी आठ इंच माप टाकून दीड इंचावरून आकार द्यायला सुरुवात केलेली आहे. ब्लाऊजला जर शिलाई मार्जिन तुम्ही दोन इंच ठेवत असाल तर या बाजूने अर्धा इंच तुम्ही अशा पद्धतीने वाढवून घ्यायचं आहे. म्हणजे बघा इथे असं दोन इंचावर शिलाई मार्जिन आपलं आहे. इथे सात इंचावर मी दंडघेराचं माप टाकलेलं आहे आणि बाहीचा मागचा भाग आता मी कट करते. शिलाई मार्जिनच्या ठिकाणी तुम्ही थोडं एक्स्ट्रा कापडसुद्धा ठेवू शकता, म्हणजे ब्लाऊजला बाही जोडत असताना बाही कमी पडत नाही. पण मी इथे दीड इंच शिलाई मार्जिन ठेवूनच कटिंग करून घेतलेलं आहे. हे माप ब्लाऊजसाठी एकदम परफेक्ट असतं, पण आपण थोडं एक्स्ट्राचं कापड राहू दिलं तरीसुद्धा चालतं. शिल्लक राहिलेलं कापड आपण बाही लावल्यानंतर कटसुद्धा करू शकतो. आता या ठिकाणी मी बाह्या तयार करून घेतलेल्या आहेत. ब्लाऊजला बाह्या लावण्याच्या अगोदर या ठिकाणी जर आपल्याला थोडं कमी जास्त दिसत असेल तर तो भाग आपण कट करून घ्यायचा आहे.
आणि त्यानंतर बाही लावायला घ्यायची आहे. बाही लावत असताना बाहीचा जो सेंटर आहे तो अशा पद्धतीने शोल्डरवर पहिले ठेवायचा आहे आणि अंदाजे अशा पद्धतीने मोजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग जोडायला सुरुवात करायची आहे. ब्लाऊजला बाही लावत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की बाहीचा मध्यभाग आणि शोल्डर हे एकावर एकच आलं पाहिजे. त्यामुळे आपली बाहीसुद्धा एकदम परफेक्ट बसते आणि फिटिंग करताना सुद्धा आपल्याला काहीच अडचण येत नाही. बाही लावण्याच्या अगोदर आपण मुंढ्याचा खालचा भागसुद्धा थोडा थोडा कट करून घेतला होता. ती पहिली महत्त्वाची गोष्ट आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट ही आहे की बाहीला आकार देताना आपलं जे शिलाई मार्जिन आहे दीड इंचाचं त्या ठिकाणापासूनच आपण आकार द्यायला सुरुवात करायची आहे. या दोन गोष्टी जर आपण व्यवस्थित फॉलो केल्या तर आपल्याला फिटिंग करताना सुद्धा अजिबात प्रॉब्लेम येत नाही. आता तुम्ही पाहिलं असेल की मागचा आणि पुढचा भाग दोन्हीसुद्धा सारखेच आलेले आहेत. हे दोन्ही भाग जेव्हा सारखेच येतात त्यावेळेला फिटिंगच्या शिलायासुद्धा सरळच येतात. तसंच मुंढ्याजवळ बाहीचा जो जॉईंट होणारा भाग असतो तो सुद्धा सारखाच येतो. ब्लाऊजची फिटिंग जर एकदम परफेक्ट झाली तर आपल्याला ब्लाऊजला सुद्धा कोणताच प्रॉब्लेम येत नाही. या व्हिडिओमध्ये ज्या टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्यामुळे आपला गळासुद्धा लूज पडणार नाही आहे किंवा शोल्डरसुद्धा उतरणार नाही आहे. काखेमध्ये घोळ पडणं तर अजिबात शक्यच नाही आहे. त्यामुळे blouse शिवत असताना मी सांगितलेल्या टिप्स एकदा फॉलो करून बघा आणि यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला जर एखादी गोष्ट जरी शिकायला मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही एखादा छोटासा हार्ट जरी मला कमेंट करून पाठवला तरीसुद्धा मला खूप छान वाटेल. चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी नेहमीच छान छान व्हिडिओज घेऊन येत असते आणि यापुढे सुद्धा घेऊन येणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला म्हणून त्यासाठी धन्यवाद.